आता ते
तुम्ही जिलेबी वाटणार होता मुरलीधर मोहोळ यांना आणि पुणेकरांना, तर ते वाटणार आहे का आता?
हा, जिलेबी त्यांना खाऊ घालणार का जिलेबी?
बघा, आता तुम्हाला सांगतो, कढई तापवायला ठेवली, पूर्ण व्यवहार झाला की लोकांची जिलेबी काढणारच.
तर हे सगळं जर झालं तर राजीनामा तुम्ही मागितला होता, अमित शहांना
राजीनाम्याच्या मुद्द्यावर
त्याच्यावर 2 दिवसांनी बोलायचं ठरलंय ना आपल्याला.
पत्र दिलं होतं.
शिंदे साहेबांनी सांगितलं 2 दिवस.
उदय सामंतांचा
याच्या अगोदर.
ओके.
सकाळी फोन आला होता तुम्हाला, काय बोलत होता?
मला काय झालं, उदय सामंत साहेबांचा फोन आला, कुठल्या तरी चॅनेलची मोडतोड करून अमित शहाबद्दल मी काहीतरी चुकीचं बोललो असं फिरतंय. तर त्या चॅनलला मी अमित शहाचा कधी उल्लेख चुकीच्या पद्धतीने केला नाही. जी विकृती आता आहे त्या आजूबाजूच्या ह्या लोकांमधली ती विकृती काहीतरी पट्टी फिरवती आणि त्या त्या खरा खुलासा त्या ज्यांचं चॅनल आहे त्यांच्या चॅनलचं त्याचं नाव टाकलं, त्यांनी एक तर पोलीस फौजदारी करावे नाहीतर त्यांनी खुलासा करावा. कारण त्या मी जी बोललो त्याची मोडतोड करून काहीतरी टाकलेलं दिसते. मला तोच फोन आला होता. तर मी सामंत साहेबांना सांगितलं की मी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही, करणार नाही. माझ्या तोंडात घालण्याचा जो प्रयत्न केला तर ती ज्या चॅनलची मोडतोड केली त्यांना माझी विनंती की या लढाईमध्ये हा फोकस दुसरीकडे न जाता हा फोकस इथं ठेवला पाहिजे. काही यंत्रणा हे फोकस बाजूला जाण्यासाठी प्रयत्न करतात, तर त्या चॅनलला विनंती की त्यांनी आता खुलासा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.